केंद्रीय मंत्री nitin gadkari व पंतप्रधान narendra modi यांच्यामध्ये मतभेद असल्याच्या चर्चा वारंवार घडत असतात. मग त्यासाठी कधी कुठल्या कार्यक्रमात या दोघांनी एकमेकांना नमस्कार केला की नाही किंवा संसदेत मोदी बोलत असताना सर्व सदस्यांनी बाकं वाजवलीत पण गडकरींनी बाक वाजवली नाहीत वगैरे मुद्द्यांचा आधार घेतला जातो. या संदर्भात खुद्द उद्धव ठाकरेंनीच भाजपमध्ये मान सन्मान मिळत नाही असं गडकरींनी आपल्याला सांगितलं असल्याचा जाहीरपणे दावा केला. या सर्व दाव्यांमागे नेमकं सत्य काय आहे यावर खुद्द नितीन गडकरींनी खुलासा केलाय. नमस्कार, मी आहे प्रज्ञा शिंदे आणि तुम्ही पाहताय marathi Study Junction. Nitin गडकरींनी ABP माझाला दिलेल्या मुलाखतीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींशी मतभेद असल्याचे दावे पूर्णपणे फेटाळून लावले. चुकीच्या पद्धतीने व्हिडिओ दाखवून आमच्यात मतभेद असल्याचे दावे केले जात असल्याचंही नितीन गडकरींनी यावेळी म्हणाले. निवडक व्हिडिओ दाखवले जात आहेत, त्यातून आमच्यात विसंवाद असल्याचे सांगितले जाते. अनेकांमध्ये मोदींवर थेट हल्ला करण्याची हिंमत नाही, त्यामुळे माझ्या बोलण्याचा गैरअर्थ लावून आपले मुद्दे मांडतात. कुणीतरी एक जण असं काहीतरी टाकतो, नंतर इतर माध्यम त्यांचा आधार घेऊन बातम्या देतात. आमच्यात कोणत्याही प्रकारचे तणाव नाहीत, असं nitin gadkari म्हणाले.